सर्वांना उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू हा प्रश्न आहे. सर्वांना उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू हा प्रश्न आहे. तर सदरील प्रश्नाला होय म्हणून 99% लोकांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे, यस, आणि नो नकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे, नो बटन प्रेस करून. तर सगळ्यांना आत्ता सांगितलं मी की सगळ्यात पहिल्यांदा आता तुमचा सगळा जो काही पाठपुरावा आहे तर तो कुठं असणार आहे? तुमचा भूसंपादन विभाग, विशेष भूसंपादन विभाग, शक्तिपीठ महामार्ग, जिल्हाधिकारी कार्यालय आणि तुमचा संलग्न जिल्हा. मग वर्धा असेल, यवतमाळ असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, बीड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, सिंधुदुर्ग असेल, जो कुठला जिल्हा आहे तर तिथला पहिल्यांदा संबंधित विभागामध्ये जाऊन पहिल्यांदा ओळख पटवून घ्या त्या विभागाची. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग, 12 जिल्हे. मग त्यानंतर काय काम आहे तिथं? तर तिथं त्या विभागामध्ये काय काय प्रक्रिया चालू आहे ती जाणून घ्या. म्हणजे की रेखांकन जो आराखडा आहे, ज्या कुठल्या सर्वेक्षण संस्थेने तो केला आहे, तर त्याची कागदपत्र तिथे पोच झालेली आहेत का नाहीत. जर का तुम्ही म्हटले की बाबा नाही म्हणतायत, तर लगोलग तिथं माहितीच्या अधिकारामध्ये एक अर्ज भरून द्या आणि तिथे सांगा की बाबा अशा अशा मार्गिकेबद्दलची अशा अशा ठिकाणची सर्व प्रकल्प सादरीकरणाची जी काही कागदपत्र आहेत इथं हे नाही म्हणतायत, तसं त्यांच्याकडून लेखी घ्या आणि माहितीच्या अधिकारात त्याचा पाठपुरावा करा. मग त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की कळेल की गावातले गट कसे एकमेकांना तुकड्या तुकड्याने त्या नकाशामध्ये जुळल्यासारखे दिसतात आणि त्या गटांना भेदत छेदत ही मार्गिका कशी मार्गक्रमण करते. मग काय थोडंसं चतुशीमेच्या अंदाजाने तुम्हाला थोडंसं सविस्तर सुखकर होईल समजायला. मग दोन गोष्टी, एक तर सरळ सविनय हात जोडून पहिल्यांदा मागणी करायची, त्याबद्दल जर समोरच्या आता ह्याच्यामध्ये हे कोण आलं? प्रशासन आलं. त्यांनी जर असमर्थता दाखवली तर तसं त्यांच्याकडून लेखीमध्ये घ्यायचं की बाबा तुम्ही आम्हाला लेखीमध्ये द्या, आज ह्या तारखेला इतक्या इतक्या वेळी तुम्ही असमर्थ आहात आम्हाला माहिती देण्यास. तर लगेच तिथंच माहिती अधिकारचं हे असतं, अर्ज घ्या, त्याच्यावरती व्यवस्थित लिहा आणि त्याच्यावरती तुमचा जो काही मसुदा आहे तो व्यवस्थित लिहा आणि त्याच्यावरती तुमचा पत्ता द्या. तुम्हाला ते बाय पोस्ट घरी पोच होईल माहिती, जी काही त्या दिवशी तुम्ही संबंधित विभागाकडे मागितलेली आहे. मग ह्यानी काय होईल, तर ह्यानी काय होईल की थोडंसं नाही का मळप दूर व्हायला लागेल, पारदर्शकता यायला लागेल. लक्षात आलं का? आत्तापर्यंत जर का आज मुख्यमंत्री साहेब एवढ्या आत्मविश्वासाने सांगत आहेत की सर्वांना उत्तम कॉम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू, लक्षात आलं का? तर याचा अर्थ 12 जिल्ह्यातले प्रशासकीय कार्यालय त्यासाठी तयार आहेत का? आणि तुम्ही स्वतः जे बाधित लाभार्थी आहेत ते देखील या सगळ्या पात्रता फेरीसाठी तयार आहेत का? याची काय म्हणू शकतो आता आपण, रंगीत तालीम असं समजा आज दुपारपासूनच सुरू झालेली आहे. आज.